चंद्रपुरातून 40 जिवंत काडतूस, तलवार जप्त, रामनगर पोलिसांची कारवाई. युवा सेनेचा उबाठा पदाधिकाऱ्याघरातून तलवार सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. विक्रांत सहारे असे आरोपीचे नाव आहे. ही कार्यवाही शुक्रवारच्या मध्यरात्री शहर पोलिसांनी केली. चंद्रपुरात गोळीबारच्या घटनेत वाढ झाल्याचे भयावह चित्र निर्माण झाले आहे. 2 दिवसांपूर्वी कमरेला देशी कट्टा लटकवून फिरणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केली होती. शहरात सापडून येणाऱ्या शस्त्रांमुळे शहरवासीय भयभीत झालेले आहे. प्राप्त माहितीनुसार शहरातील बाबूपेठ येथील निलेश पराते, मनोज कुलटवार हे दोघे इंदिरानगरातील विक्रांत सहारे यांना शस्त्रविक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती रामनगर पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारावर पोलिसांनी छापा रचला. दोघे घरी पोहोचताच पोलिसांनी छापा घातला. घरातून 40,000 जिवंत काडतूस, तलवार सापडली. वाहनाची तपासणी केली असता त्यात वाघनख सापडले. पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. विक्रांत सहारे हे युवा सेनेचे उबाठा जिल्हाप्रमुख आहेत. सहारे यांच्या अटकेमुळे जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहेत. या घटनेबद्दल अधिक माहिती दिली रामनगरचे पोलीस निरीक्षक सुनील गाडे यांनी.
आज पोलिसला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बाबूपेठ येथील राहणारे निलेश पराते आणि मनोज कोलटवार हे इंदिरानगर येथील राहणारे विक्रांत सहारे यांना वेपनची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पंचांसह दबा धरून बसलो होतो. त्या ठिकाणी ते घरी पोहोचताच त्यांच्या XUV 700 या वाहनातून घरी पोहोचताच त्यांच्या लागोलाग छापा घातला आहे. तर त्यांच्याकडून प्रथमतः 40 जिवंत काडतुसे 7.65 mmची 40 जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. तसेच जे वाहनातून आले त्याचं तपासणी केली असता वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले. सदर त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला पुढील कारवाई करत आहोत.